खेळाचा हंगाम सुरू झाला तरी Kolhapur आतील गांधी मैदान मात्र अजूनही दलदलीतच आहे. मैदानात वाढलेलं गवत आणि सांडपाण्याचा निचरा होत नसल्यानं मैदानाला अवकळा आली आहे. आमदार फंडातून तब्बल पाच कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करूनही अजून गांधी मैदानात जाणारं सांडपाणी वळवण्यात महापालिकेला यश आलेलं नाही. त्यामुळे अजून किती दिवस गांधी मैदान मरणयातना भोगणार आहे असा प्रश्न नागरिक आणि खेळाडू उपस्थित करतायत. Kolhapur आतील शिवाजी पेठ, मंगळवार पेठ आणि उपनगरातील खेळाडूंसाठी सराव आणि विविध स्पर्धा खेळण्यासाठी गांधी मैदान हे उपयुक्त क्रीडांगण आहे. पण गेल्या पंधरा वर्षांपासून या मैदानाची अवस्था दयनीय बनली आहे. गांधी मैदानातून दुधाळी ओढ्याकडे गेलेला सांडपाण्याचा नाला वळवणं हे त्याचं मुख्य कारण आहे. गांधी मैदानातून जाणाऱ्या सांडपाण्याचा नाला ब्रह्मेश्वर पार्कमध्ये अपार्टमेंट बांधताना एका माजी नगरसेवकाच्या पुढाकारानं वळवण्यात आला. त्यावेळेपासून गांधी मैदानात सांडपाण्याची फूक वाढत असून थोडा जरी पाऊस पडला तरी मैदानाला तळ्याचं स्वरूप प्राप्त होतं. त्यावर मार्ग काढण्यासाठी मैदानाच्या पश्चिमेकडून गेलेला सांडपाण्याचा नाला मैदानाबाहेरील रस्त्यावरून वळवण्यासाठी नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी पाच कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केला आहे. या निधीतून नाला वळवण्याचं काम सुरू आहे, पण हे काम पूर्ण झालेलं नाही. त्यासाठी अजून किमान दोन ते तीन महिन्यांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. सध्या या मैदानात मोठ्या प्रमाणात सांडपाणी साचून राहिलं असून गवत आणि खुरटी झुडपं वाढली आहेत. तसंच सांडपाण्यामुळं अजूनही दलदल असल्यानं हे मैदान खेळाडूंसाठी लवकर उपलब्ध होण्याची शक्यता कमी आहे. दिवाळी सुट्टी संपून शाळा कॉलेज सुरू झाली आहेत. या ठिकाणी महापालिकेच्या क्रीडा स्पर्धा घेतल्या जातात. त्याशिवाय फुटबॉलपटू स्पर्धेसाठी याच मैदानावर खेळाचा सराव करत असतात. तर ज्येष्ठ नागरिक सकाळी आणि संध्याकाळी मैदानात फिरण्यासाठी येतात. पण मैदानच अजून दलदलयुक्त असल्यामुळं खेळाडूंमधून तीव्र नाराजी उमटली आहे. गांधी मैदानाच्या सांडपाण्याचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावा आणि हे मैदान वर्षातील किमान नऊ महिने खेळाडूंसाठी उपलब्ध व्हावं अशी अपेक्षा व्यक्त होतीये.